सुटला गड क्रमांक 1 या मैदानातला सुटला आणि एक मध्ये 4 गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली. 5 गाड्यापैकी एक गाडी बाद झाली. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
संत सद्गुरू बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेला आंबवडेकरांचा भव्य दिव्य मैदान यातला एक सुटला.
दुसरी गाडी बाद.
दोघात लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतय? व्हिडिओ शूटिंगची मदत घेते गट क्रमांक 1 साठी. घ्या तासात
वळवा, दोन वळवा.
सोन्या खाली आवाज जात नाही झेंडा पंचांच्याकडं. होय तासात आलेले.
वळवा दोन वळवा. 2 मध्ये 1ला पृथ्वीराज भैया बरखडे, 2ला कोळेकर बोरवेल साथेवाडी, 3ला काळभैरव प्रसन्न तुफान शिवा ग्रुप लोणी काळभोर कुबेरेश्वर धाम महादेव प्रसन्न एकसळ आदेश भैया साळुंके देगाव सातारा, 4ला अंबिका माता प्रसन्न शिरवळ, 5ला सोन्या गुराव चोराडे, 6ला भैरव प्रसन्न शिवशंभर प्रसन्न पलान अमित शेठ ढोरे अजितदादा उमेश शेठ हरपाळे फुरसुंगी रुपेश शेठ कुठे फुरसुंगी आणि 7ला योगेश लिगाडे चोराडे हा या मैदानातला.